नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी तंत्र सीड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण तुम्हाला F one Vaishali या व्हरायटीचा प्लॉट दाखवणार आहे. तर आता सध्या आपण अ, बारामती या ठिकाणी आपल्या F one Vaishaliच्या प्लॉटवर आले आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर आपण शेतकऱ्याकडूनच सर्व काही अ, जाणून घेणार आहोत या व्हरायटीबद्दल. नमस्कार सर, तुमचं पूर्ण नाव आणि ॲड्रेस सांगा तुमचा.
नमस्कार. संतोष ढगू जगताप, मुक्काम पोस्ट चोपडस, तालुका बारामती, जिल्हा Pune.
ओके, तर ही मिरची कधी लावली होती तुम्ही?
अं, ही मिरची अकरा एक दोन हजार चोवीस, अकरा जानेवारी.
हम्म, हम्म. म्हणजे आता कंप्लीट किती दिवस झाले?
आज कंप्लीट दीड महिना झाला पूर्ण.
पूर्ण दीड महिना झाले या प्लॉटला, बरोबर?
हं.
तर दीड महिन्याच्या मानाने या, या प्लॉटमध्ये म्हणजे तुम्हाला कसं वाटतोय प्लॉट आता?
दीड महिन्याच्या मानाने आम्हाला चांगला वाटतोय.
एकदम जबरदस्त असा प्लॉट आहे ना?
एकदम जबरदस्त आहे.
हम्म, हम्म.
रोग कमी आहे आणि फुटवा बिटवा भरपूर आहे आणि असं मर बी कमी आहे.
हम्म. हम्म. ओके, तर अं, लावल्यापासून ड्रिचिंग किती केलेत आतापर्यंत?
दोन वेळा.
कोणते कोणते केलेत? म्हणजे पहिली एकोणावीस एकोणावीस केली असेल आणि ह्युमिक केली असेल मुळीवाडीसाठी आणि दु आणि नंतर ॲलेट आणि ॲडमायर बुरशीनाशकसाठी, बरोबर?
हां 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 दोन केल्यात. हां हां तीच केल्यात. हां,
आणि आता किडीसाठी एक्सपोनस वगैरे घेतलंय आणि बाकीचे बायो तीनशे तीन आणि दमन प्लस वगैरे हे नॉर्मल स्प्रे चालू असतील, बरोबर?
एक्सपोनच घेतले आता. हां, चालूच. हां हां
तर अं, फुटवे वगैरे पण आहे. पण ही व्हरायटी का लावली तुम्ही? दुसऱ्या पण व्हरायटी आहे मार्केटमध्ये.
दुसरे आहेत, पण हे व्हरायटीने काय होते, मार्केटला विक्रीला दहा वीस टक्के तरी जास्त विकती आहे आणि माल चांगला निघतोय.
हम्म, हम्म. हम्म,
अं, पूर्ण व्यापाऱ्यांचे बी फोन येतात, त्याच्यामुळं लावली.
हम्म, हम्म. म्हणजे क्वालिटी एकदम चमक जास्त आहे तिच्या.
क्वालिटी चांगली आहे आणि त्यामुळं चालती चांगली.
हम्म, हम्म. अं, मागच्या वर्षी पण तुम्ही लावली होती F one Vaishali, बरोबर?
हो, लावली होते.
तर मागच्या वर्षी अं, तुम्ही बोलले नाही का तुमच्याकडून लाव लावगडीमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला, बरोबर?
हो हो हो
तर त्याच्यानंतर मग तरी पण तुम्ही ह्या वर्षी परत लावली, बरोबर?
हां, परत लावली.
अं, मागच्या वर्षी किती दिवस चालली होती तरी?
मागच्या वेळेस अं, तरी एक सात आठ महिने चालली होती, पण हां पूर्ण झाडं पण कमकुवत होती.
सात आठ महिने चालले होता प्लॉट. हम्म, हम्म.
आत्ताच्या गत तर एक बी झाड नव्हतं.
हम्म, हम्म. आता जसं म्हणजे फुटवे वगैरे, हां, आता हे झाड आहे बघा, हे झाड किती दिवसात झाले म्हणले तुम्ही?
हां, आत्ता सारखं तर एक बी नाही. एक दीड महिना, पंचेचाळीस दिवसाचं.
दीड महिने झाले, पंचेचाळीस दिवस झाले, बरोबर? किती फुटवे याच्यामध्ये बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा फुटवे याच्यामध्ये, बरोबर?
हम्म, हम्म. हो, अकरा फूट आहेत.
आणि तुम्ही अंतर किती ठेवलं दोन बेडमधलं?
चार बाय अडीच.
चार बाय अडीच केलेलं, बरोबर?
हम्म.
हे चार बाय अडीच आहे ना, म्हणजे खूप अंतर कमी आहे. मी शेतकऱ्यांना सर्वांना सांगू शकतो की दोन बेडमधलं अंतर आहे ना, कमीत कमी पाच फूट ठेवायला पाहिजे.
हां,
पाच फूट आणि दोन झाडांमधलं अंतर दोन फुटाचं अंतर पाहिजे.
दोन बाय पाच.
हां, दोन बाय पाचचं सफिशियंट आहे अंतर त्यासाठी.
ठीक आहे. हम्म, हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या एरियामध्ये कोणी मिरची तुम्हाला आजपर्यंत दिसली नाही, सगळे ऊस वगैरे लावतात, बरोबर?
नाही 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 नाही. हा, ऊस दुसरे असतात कोणाच्या कुठली सुनीती ही काय बाकीच्या कोणाला जसे आवड आहे तसे, तर आपला प्लॉट बघितल्यावर आणि करू शकतात शेतकरी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां, आणि फुलकळी पण प्रत्येक पेऱ्यामधलं अंतर कमी आहे आणि प्रत्येक पानामध्ये हिची फुलकळी आहे.
हा, फुलकळी आहे.
फुलकळी पण दाखवून दे कशा प्रकारे.
फुलकळी पण एकदम जबरदस्त आहे, प्रत्येक पेऱ्यामध्ये फुलकळी. अजून आहे ना कमीत कमी पंधरा वीस ते वीस दिवसामध्ये मिरची चालू होऊन जाईल पूर्णपणे.
हो हो पंधरा मार्चच्या आसपास आमचा अंदाज आहे चालू व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म, चालू व्हायला पाहिजे.
पंधरा मार्च हे दोन महिन्यात पण साठ पासष्ट दिवसात चालू होईल असा अंदाज आहे आमचा.
हम्म. तर या हा प्लॉट किती तुमचा टोटल?
पावन एकर म्हणजे पंधरा पांडे.
पंधरा पांड प्लॉट आहे ना. तर पंधरा पांड प्लॉट तुम्ही लावलाय, पहिल्यांदा एकच म्हणजे थोडा छोटा लावला होता का दोन्ही?
हा एवढा आता आहे हे एक तुकडं लावलेलं पाच पांडे.
ओके, पाच पांड लावलं होतं ना. तर तुम्ही ही व्हरायटी चॉईस याच्यामुळे केली असेल ना, म्हणजे या व्हरायटीला म्हणजे रोग जास्त जातो का कमी जातो?
रोग कमी आहे याला आणि विक्रीला चांगलं चालतंय, क्वालिटी आहे, शायनिंग आहे, त्याच्यामुळं चॉईस केली.
हम्म. ओके, बाकीच्या पण व्हरायटी आहे मार्केटमध्ये, त्याच्यामुळे म्हणजे कम्पॅरिझन करून तुम्ही तुम्ही मागच्या वर्षी लावली होती निवडली ही व्हरायटी निवडली, बरोबर?
हो आहेत की निवडले हे. हो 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 बरोबर आहे.
म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढायचं त्याच्या दृष्टिकोनाने निवडली तुम्ही व्हरायटी.
हो अगदी पूर्ण प्लॉट गेला तरी बी परत सक्सेस होतो.
हम्म, हम्म. हां हां पूर्ण हां ते तेच आहे ना, हिची ऑटोमॅटिक पानगळ होती आणि परत प्लॉट हिरवागार होतो.
हां हां असं वाटतं की आता काढून टाकायचा, पण परत त्याला फुटवा बिटवा लगेच पानं बिनं येतात, त्याच्यामुळं चॉईस केली.
हम्म, हम्म.
आणि पंधरा पांडात एक तीन हजार पाचशे झाडं लावल्यात.
ओके ओके तीन हजार पाचशे झाड लावलेत ना टोटल.
हो तीन हजार पाचशे लावल्यात, साडेतीन.
तरी तुमचा म्हणजे तुम्हाला म्हणजे अंदाज काय किती महिने चालेल ही व्हरायटी?
आता तर आता ही गेल्या वर्षीपेक्षा जास्त चांगली असल्यामुळं काय अंदाज आहे नाही, पण एक वर्षभर तरी चालायला पाहिजे असा अंदाज वाटतोय.
हम्म, हम्म, हम्म. हां हां
गेल्या वर्षी झाडं अशी नसल्यामुळं कमी चालली असेल असं वाटतंय, आणि ह्यावेळी झाडं चांगली इथं.
हां आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता माईट आणि ब्लॅक थ्रिप्स दोन्ही अटॅक करू राहील, त्याच्यामुळे बाकीच्या ज्या रेग्युलर व्हरायटी सहा महिने चालणार आहे त्या व्हरायटी आता तीन महिने पण नाही चालू राहिल्या, बरोबर?
हां हां नाही चालणार.
आणि सगळ्यात दुसरी गोष्ट कोणती, ही व्हरायटी लॉंग पिरियडची असल्यामुळे एक वर्ष चालते कमीत कमी, बरोबर?
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे तुम्ही लाल पण करू शकता, एक तोड लाल म्हणजे ज्या महिन्यामध्ये बाजार कमी असेल तेव्हा तुम्ही लाल करायचा, आणि ज्या महिन्यामध्ये बाजार जास्त असेल तेव्हा तुम्ही हिरवी तोडायची, म्हणजे ऑल इन वन आहे.
हो हो मार्केट नाही. हो बरोबर आहे. हो बरोबर चालेल.
आणि तिखटपणा कसा आहे याच्यामध्ये एकदम जबरदस्त ना?
हो बरोबर आहे. जास्त आहे एकदम जबरदस्त.
ओके,
लालला तर इतकं जबरदस्त की बोलायचंच काम
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता मिरचीबद्दल, म्हणजे लावावी की नाही लावावी Variety?
नाही. <clears throat> लावावी ही मिरची आणि चांगल्या प्रतीचं प्रतिसाद देईल.
हम्म,
आणि दुसरी गोष्ट अशी की उत्पन्न चांगलं निघेल, लक्ष थोडं कमी पडलं लक्ष तरी उत्पन्न निघेल.
हम्म, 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 हम्म.
दुसऱ्या व्हरायटीपेक्षा खर्च कमी आहे, त्यामुळं काय अडचण नाही. शेतकऱ्यांनी लावावी. एकदा अनुभव आला की परत तो शेतकरी दुसऱ्या वेळेस तीच करणार आणि शेजारच्या चार शेतकऱ्यांना सांगणार हेच करा.
हां शंभर टक्के. हम्म, हम्म. नाही, जर चांगला जर अनुभव आला, कंपनीने चांगला सपोर्ट केला तर म्हणजे प्रतिसाद चांगलाच येतो, बरोबर?
हो बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मी तेच बोललोय, मी आतापर्यंत एवढं फिरलोय ना, आतापर्यंत प्लॉट मी कुठं बघितला नाही म्हणजे या कंडिशनमध्ये आणि आत्ताच्या स्थितीचा अठ्ठावीस तारखेचा जो प्लॉट आहे ह्या टेम्परेचरमध्ये आता टेम्परेचर वाढत जाणार आहे, हां टेम्परेचर पण जास्त आहे.
हम्म, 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 हम्म. हां हो जास्त आहे आता.
तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. न तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.